Sri Swami Samarth. आयुष्यात कोणतंही नातं जोडताना, आयुष्यात कोणतंही नातं जोडताना लक्षात ठेवलं पाहिजे, प्रत्येक झाड फळ देतच असं नाही, पण काही झाडं सावलीसाठी सुद्धा असतात, बरोबर का नाही? तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग संध्याकाळचे वाजलेले 7, तर 7 वाजता मी व्हिडिओ सुरू केलेला आहे आणि आज आहे शनिवार. आमच्या आहोनी शनिवार बाजार घेऊन आलेले आहेत. त्यांना सकाळीच मी ओरडले की बाबा लसण नाही, कांदे नाही आणि दारावर येत पण नाही, तुम्ही घेऊन या शनिवार बाजारातून. पिशवी दिली तर ते म्हणले आणतो, तर आज संध्याकाळी घेऊन आलेले आहेत. चला तर मग मी रिकामी वेळ आहे, चला म्हणलं बसूच तर आपण काहीतरी काम करूया. हे बघा इतका बाजार घेऊन आलेले आहेत. तर बाजार इथं ठेवलेला आहे बाजूला, हे सगळं धुवून ठेवायचं आहे. आणि आता जेवण वगैरे झालेल्याचे भांडे पण पडलेले आहेत, ते पण घासून घ्यायचे आहेत. तर म्हणलं चला वेगळं काम करूया आणि नंतर सगळे भांडे एकदाच घासूया. तर काय काम करीत आहे, अर्धा किलो धने घेतलेले आहेत, धने भाजून ठेवायचे आहेत. धने, शेंगदाणे आणि 1 महिन्याचं वाटणसुद्धा करून ठेवायचं आहे. आता काय होतंय, पावसाळा सुरू आहे आणि शेंगदाणे नाही का, किती चांगले शेंगदाणे आणा तुम्ही, पॅकिंगचे आणा, पण ते शेंगदाणे खराब होत आहेत, जाळे होत आहेत, किडे होत आहेत आणि कुमटसुद्धा होत आहेत. त्यामुळं म्हणलं सर चला शेंगदाणे भाजून घेऊया. पण मी काय केलं, 2-4 दिवस झालं सारखं दुपारी उन्हामध्ये ठेवायला लागले, पण ऊनच येईना. थोडंसं ऊन पडायला लागलं आहे की लगेच पाऊस यायला लागला आहे, आभाळ यायला की पाऊस यायला आहे, ते काय वाळनात. मी म्हणलं चला मग भाजून याचा कूटच करून घेऊया. तर हे बघा धने मंद गॅसवर छान असे भाजून घेणार आहे कुरकुरीत होईपर्यंत. असे कुरकुरीत झाले ना मस्त पावडर होते तयार. आता धने भाजून झालेले आहेत तर साईडला एका टोपल्यात काढून ठेवलेत. त्यासोबत शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. आता शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवर भाजायचे आहेत. तर शेंगदाणे भाजूच तर आता थोडासा वेळ लागतो ना, म्हणून मी काय करते आता थोडासा लसण पण निसून घेते. त्यासोबत मला शेंगदाण्याची चटणी करायची आहे आणि तुम्हाला मी 1 महिनाभर असं भाजीला वापरायचं वाटणसुद्धा, मसालासुद्धा दाखवणार आहे. तर ते मसाला फ्रीजला ठेवलं ना 1 महिनाभर टिकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला कोणती भरीव भाजी करायची, भरलं वांगं, भरलं कारलं, भरली भेंडी, तर झटकी पट्ट्यातला 2 चमचे मसाला घेऊन आपल्याला भाजी करता येते, वेगळा मसाला करायची गरज नाही. चला तर मग शेंगदाणे भाजून घेते. मी 7 वाजता बसले होते तर माझं आवरलं 10 वाजता. तरी पण घरातली लोकं काय म्हणतात की तुम्ही कामं काय करतात, बाईला काम काय असतं घरामध्ये, इतके कामं असतात, दिवसभर हात चालूच असतो, तरी पण म्हणतात की काय कामं करतात. मी तर एका दिवशी राग राग म्हणलं मी आज सकाळपासून ना बसून राहणार आहे, म्हणलं काहीच घरातलं काम करणार नाही.
कारण म्हणलं मी जर का घरात बसले तर बघूया म्हणलं घरातलं कामं कोण करतात ते. त्यामुळं असं होतं, सगळ्यांनाच हे टोमणे भेटतात का नाही, कारण घरगुती जे बाई आहे, स्त्री आहे, हाऊसवाईफ आहे, तिला हे टोमणे ऐकायलाच भेटतात. कमवणाऱ्या बाईला नाही भेटणार. बाहेर जाऊन कमाई केलं ना ते काम दिसतं, पण घरातली कामं कोणालाच दिसत नाही. चला तर मग जाऊ दे, असो. प्रत्येक लेडीला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक ताईला हे टोमणे मिळतातच, मीच काय नवीन नाही आहे. चला आता मी काय केलं, हे भाजून वगैरे घेतलं आणि किचन वाट्यावर चढले होते. माझा काय होतं आहे, ते वरी फरशा लावल्यात ना त्या हातच पुरत नाही. तर मग मी त्याच्यावर चढून ते वेलची काढलेली आहे. बघितलं वेलची आहे का वरती, पण वेलची नाही आहे, तिथं नव्हती, फ्रीजला होती, ती घेतली, जेवढी होती तेवढी घेतली. आता गणपती बाप्पा आहेत, सणवार आहेत, महालक्ष्मी आहेत, चला म्हणलं वेलची पूड पण करून ठेवूया. तर मी वेलची पूडसुद्धा कशी करते तुम्हाला दाखवते. यामध्ये जायफळसुद्धा पाहिजे बरं का, तर माझ्याकडे जायफळ नव्हतं, तर मी वेलची फक्त भाजून घेतलेली आहे. आणि सोप आहे डब्यामध्ये, सोपसुद्धा भाजून घेतली. मुलगा आला होता मध्येच, त्याला मी म्हणजे थोडंसं हे करीत होते. कसं आहे, मुलांना काय होतं, व्हिडिओमध्ये आलं ना ते म्हणतात आम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ नको, मग व्हिडिओ कट करावा लागतो. त्यामुळं मी म्हणलं मध्ये येऊ नका व्हिडिओच्या, तुम्हाला तर काही व्हिडिओमध्ये यायचं नाही, मग कशाला येता मध्ये, त्याच्यामुळं थोडंसं हे करीत होते. तर सोप भाजून घेतलेली आहे त्यांनी, छान अशी गावरानी कोथिंबीर आणलेली आहे. बाजूला ठेवला आहे भाजीपाला सगळा. आता हे मसाला आणलेला आहे दळून, 8 दिवस झालेला आहे वाटून आणला आहे, त्याला काही चाळणं झालं नाही माझ्याच्यानं. तर आता मी चाळून घेते. हळदसुद्धा वाटून आणलेली आहे, 2 किलो हळद आहे. मस्त अशी छान वास येत होता का नाही ह्या हळदीचा. घरची हळद ना खरंच विकतच्या हळदीपेक्षा हे घरचे जे आपण पदार्थ वापरतो ना खूप चांगले असतात बरं का, शरीराला चांगले असतात, प्रत्येक गोष्टीला खाण्यातसुद्धा चांगले असतात. तर ही हळद ना मी जसं चाळायला काढलं ना असा वास येत होता ना, खूप छान घमघम वास येत होता. आणि आपल्याला चेहऱ्यालासुद्धा लावायला चांगली आहे आणि पाण्यात टाकून रोज पेली तरी खूप चांगली असते ही हळद, घरची हळद आहे ना. तर आता हळद पण चाळून घेते छान. चाळायची दळणं गिरणीनं तर दळलेली आहे, पण काळी कचरा निघतो, ते बघा चमचा भरून कचरा निघालेला आहे. आणि ते जर तसा ठेवला असला तर हळदीला जाळे किडे होतात, त्यामुळं मी चाळून घेतली आणि एकदम स्वच्छ कोरडी भरणी घेतलेली आहे, त्यामध्ये भरून ठेवते. आता हळद वर्ष ते 2 वर्षे टिकून राहण्यासाठी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. तर बिबव्याची फुलं असतात ना, बिबव्याची फुलं, तर ते काळा बिबवा येतो ना ते टाकायचे 2-4 याच्यामध्ये. आणि ते जर भेटत नसेल, शहरात कुठं भेटाय गेलं तर ते जर भेटत नसेल तर लवंगासुद्धा टाकल्या तरी चालतात. हळद खूप दिवस टिकते, वर्ष ते 2 वर्षे किडा होत नाही, जाळं होत नाही. फक्त दसऱ्यामध्ये जे ऊन पडतं ना त्यावेळेस एकदा चाळून घेऊन ऊन द्यायचं आहे आणि नंतर परत भरून ठेवायचं आहे. वर्ष 2 वर्ष हळदीला काहीच होत नाही. आता हे मसाला घेतलेला आहे, मसाला पण चाळून घेते. आणि खरं सांगते, मसाला चाळल्यानं माझ्या तोंडाची इतकी आग झाली का नाही, बापरे भयानक.
मिस्टरसुद्धा समोर बसले होते, ओरडू लागले होते, रोज रोज काय ठसका करते, नुसता ठसका करीत राहते. मी म्हणलं मसाल्याचे पदार्थ खायला तर लागतात, मग सहन कसं होत नाही तुम्हाला? आणि खरंच आहे, जसं काय आपणच खातो, माणसाला काही सहन होत नाही घरातल्या, आपणच खातो असं वाटतंय, पण आपल्याला जास्त लागत नाही. माणसांना चटके खायचे सवय असतात ना, त्यामुळं. आणि काही त्रास पण सहन होत नाही. सगळा बायकांनी त्रास सहन करायचा, करण्याचा, आग होण्याचा. आता हे बघा, इतका मसाला तिखट, लवंगी मिरची घातलेली आहे आणि इतकी आग होत होती माझ्या तोंडाची, गळ्याची, आणि गरमीनं जास्तच आग होत होती. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात माझे नक्की कमेंट करून सांगा. बघा, भरता भरताच मला ठसका लागत आहे आणि तब्बल 2 भरणी मसाला झालेला आहे. मसाला सगळा 3 किलो झालेला आहे. आणि जर तुम्हाला मसाल्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा. प्रमाण किती घेतलेलं आहे ते पण सांगणार आहे. आणि हे जे वाटून निघालेलं होतं ना मसाल्यातलं चाळून, त्याला मी थोडंसं गरम केलं कढईमध्ये आणि चाळून घेतलेलं आहे. चला तर मग आता वेलची पूड कशी करते. थोडीशी साखर घेतलेली आहे, भाजलेली वेलची टाकलेली आहे, 2 मोठी सोप टाकलेली आहे आणि यामध्ये एक जायफळ जरी टाकलं तर खूप छान वेलची पूड होते. आणि याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे, एकदम बारीक वेलची पूड होते. आता हे मसाला करीत आहे. 2 चमचे जिरे वाटून घेतलेले आहेत, 2 चमचे धने घेतलेले आहेत, वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 गाठी लसण टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. हे बघा, हा मसालासुद्धा तयार झालेला आहे, म्हणजे आपण भरल्या भेंडीला ते वापरू शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
आता आवरले माझं. मी बहुतेक मला वाटते 7:30ला काहीतरी लागले होते, तर 9:45 वाजले. त्यामध्ये पोळ्यासुद्धा केल्या. आमचं जेवण झालेलं होतं. म्हणलं संध्याकाळचा स्वयंपाक नाही काही नाही, म्हणलं चला काहीतरी रिकामे कामं करूया. तर रिकाम्या टाईममध्ये आपण कोणते कामं करायचे ते तुम्हाला दाखवते मी. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मसाला चाळला ना, त्या तोंडाची पूर्ण आग व्हायला, हे पूर्ण आग व्हायला. एकदा तोंड धुतलं मी चेहरा थंड पाण्यानं, तरी पण आणखी लयच आग व्हायली भयानक. आता पंख्याखाली बसावं लागेल तेव्हा गरमीनं जास्त आग व्हायली. आज पाऊस नाही, किचन वाटा क्लीन केलाय. हे बघा, सगळं साफ करून ठेवलंय. हे मनुका बदाम भिजवलेले आहेत आणि हे इतकं काम केलं. हे धनेपूड आहे, हळद आहे आणि हे सोप आहे. हे मसाला ह्याचा रोजच्या वापरातला आणि हे पण उरलेला आहे मसाला जास्ती झालेला. आणि हे ते इलायची पावडर आणि हे मसाल्याचं ते वाटण उरलेलं जाडसर. आणि हे मसाला आपला हे भरल्या वांगीला, भरल्या भेंडीला, कोणत्या ह्याला. आणि हे मसाला, हे मसाला आणि हे मसाला नाही काय एक महिनाभर टिकतंय. तुम्ही भरल्या वांगीला, भरली दम आलू करा, भरली भेंडी करा, भरलं कारलं करा, कोणत्याही ह्याला मसाला टाकता येते हे.
आणि हे मसाला जे आहे ना वाटण केलेलं, वाटण म्हणजे काय, मसाला करून ठेवला आहे शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून, हे एक महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. एक महिनाभर टिकतो, खराब होत नाही, काय नाही. तुम्ही कोणतीही भरून भाजी करताना त्याला हे मसाला टाकायचा. आणि इतका वास छान सुटला आहे ना ह्याचा मसाल्याचा, खूप छान वास सुटला आहे. भाज्या पण छान होतात, टेस्ट होतात, त्यामुळे एक महिनाभर टेन्शन नाही. आता हे वाटण करायचं वेगळं, तर एकदम छान झालेला आहे मसाला. आणि हे आता हे सगळं आवरायचे उद्या महालक्ष्म्या जवळ यायला लागल्यात. आता थोडंसं घराची क्लिनिंग करायची, थोडं थोडं वस्त्रमाळ वाती आणि क्लिनिंग करायची, साफसफाई. आता उद्या फ्रीज आवरून घेणार आहे अगोदर, म्हणजे महालक्ष्मी आल्या त्यावेळेस आपल्याला काहीच होत नाही करणं, कारण ते सणावाराचंच महालक्ष्म्याचं सगळं फराळाचं गणपती सगळं करावं लागतं, हरतालिका, त्या अगोदरच आवरून घ्यायचं आहे. चला तर मग बाय बाय, शुभरात्री. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, Sri Swami Samarth.